अजून एक कुस्ती. हिंदुस्थानचा कीर्तिमानी पलवान, नावलौकिक पलवान, हात वरती करा. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन अर्जुन अवॉर्ड काका पवार यांच्या पट्ट्यात आणि मिलिंद इराणी हात ऊपर कीजिए पलवान. आता त्याला कुठलं माती कळतंय का मराठी? हात ऊपर कीजिए पलवान, हँड्स अप. आणि मला इंग्लिश येत असतं म्हणजे मी इकडे येतोय. इराण आणि भारत अशी लढत लागलेली आहे. नामदेव बद्रे सारखा देव माणूस माझ्या जीवनात आला. MA शिक्षण पूर्ण झाल्यानंतर माझ्या हातात माईक दिला त्या नामदेव बद्रेने आणि मला जन्माची भाकरी मिळाली. हो, 4 अधिवेशन पुकारायची संधी मिळाली. एका शेतकऱ्याच्या पोराला एका बारका आहे का? 2022 अधिवेशन साताऱ्याचं, 2023 कोथरूडचं अधिवेशन, पुलगावचं अधिवेशन आणि अहिल्यानगरचं अधिवेशन. ओपनच्या लढती. रविराज एक खतरों का खिलाडी पहलवान, थांबणे हे त्याच्या रक्तात नाही, पण इराणी पहलवान ज्या देशात पाणी नाही नुसतं तेलच आहे. बुर्ज खलिफा एक इमारत आहे तिथं अनेक मजली जगातली सगळ्यात उंच इमारत आहे ते इराणला. जगाला तो देश तेल आयात करतो, कच्च तेल, क्रूड ऑइल म्हटलं जातं त्याला, ते इराणचा. नुकता वाळवंट तिथं, नुकता वाळवंट, कृत्रिमरित्या पाऊस पाडला जातो तिथं, पण जगाला तेल आयात करणारा तो देश आहे. पटाला आणण्याचा प्रयत्न रविराज चव्हाणचा. आता एक नंबरचे पहलवान चला, त्या सातारा जिल्ह्याचे कीर्ती करा, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध पहलवान, हिंदुस्थानचे बेताज बादशाह उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत आणि सुनील इराणी पहलवान चलिए मैदान पे आ जाइए. रविराज शांत मात्यान लढायला लागला, धोका पत्कराय तयार नाही. बोट देऊ नका, बोट मोडू नका. आम्ही म्हटलं ते इराणवर आले, कुठलं बोट मोडते, ती बी तसंच करते. आणि फेरीपाट रविराज चव्हाण पकड केली भारताच्या. टाळ्या तर करा की टाळ्या तर करा. स्वारी भरण्याचा प्रयत्न रविराज चव्हाणचा. एक दबंग पहलवान आहे. मंजिल उन्हें को मिलती जिसके सपने में जान होते, पंखों से कुछ नहीं होता, हौसले बुलंद होना चाहिए. इराणी पहलवान स्वारी भरता संपूर्ण शरीर ताणून बसलेला आहे. कुस्ती इराण मध्ये खेळली जाते, 152 देशामध्ये कुस्ती खेळली जाते, अमेरिकेत कुस्ती खेळली जाते, इराणमध्ये पांढऱ्या वाळूत कुस्ती खेळली जाते.
जपानमध्ये गवतावरती कुस्ती खेळली जाते. सोमो हा कुस्ती प्रकार तिकडे आहे. ग्रीक रोमन आपण म्हणतो ना, कमरेपासून वर डाव, तो डाव. चार वेदामध्ये कुस्ती खेळली जाते. जांबुवंत कुस्ती, जरासंध कुस्ती, भीमसेन कुस्ती, हनुमंत कुस्ती. तुमच्या माझ्या समोर चालायची हनुमंत कुस्ती चालू आहे. आधी मानवाला अन्न मिळवण्यासाठी कुस्तीच करावी लागली. चार युगात कुस्ती खेळलेली आहे. सतीयुग, द्वापार युग. राहुल बाबा फाळके युवा उद्योजक इथं उपस्थित झालेले आहेत. अश्वयुग आणि आजचं कॅम्प्युटर युग, चार युगात कुस्ती खेळली गेलेली आहे. रामायण घ्या, भागवत घ्या, महाभारत घ्या, गीता घ्या, जैन शास्त्र घ्या, साई शास्त्र आता म्हणून कुस्ती आढळते. महाभारतामध्ये भीमाच्या गदेनं पराक्रम केला. दुर्योधनाची मांडी भीमानं गदेनच पडली हो. ओ नुकती हसली होती. स्वारी भरण्याचा प्रयत्न आहे शिवाजी चव्हाणचा. द्रौपदी ना आंधळ्याचं पोरग आंधळ एवढंच म्हटले दुर्योधनाला. आणि पुढे सुतामध्ये खेळताना पांडव हारले आणि खालून निघाला इराणी पैलवान. आणि द्रौपदीला केसाला धरून दुशासनानं आणला आणि त्यावेळेला भीमाने शपथ घेतली की अर्जुनाचं रक्त तुझ्या केसाला लागेल तरच तू केस बांधायची. पुढे आयुष्यभर तिने केस बांधलेले. कौरव आणि पांडवाचं युद्ध झालं 18 दिवस. दुर्योधनाला मारल्यानंतर तिचं रक्त तिच्या केसाला लावलं आणि पुढे तिने केस बांधले. हो का विक्रम घोरपडे आणि संग्राम साळुंके अशी कुस्ती होती. संग्राम साळुंके आले नसल्यामुळे विक्रम घोरपडे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध पहलवान, तांबड्यामध्ये नंदू अब्दार 2010 ते उपमहाराष्ट्र केसरी याच्यावरती विजय मिळाला होता. थांबा थांबा, एक मिनिट, फोटोग्राफर थांबा. विक्रम ती शर्ट काढा, प्रॉपर काढा, थांबा. अहो बघू दे की आम्हाला. हा नंदू अब्दारवरती या गावचं भात आहे ती पोरगा खवसपूरच्या तालमीत घडलेला पहलवान असा विक्रम घोरपडे. बशीर तांबोळी बहिणी या पोरावरती फार मोठं प्रेम केलं.
आणि त्याचं मानधन त्याला देण्यात येत आहे. किती वेळ पोरगा बसला हो, किती नम्रता. या गावचा भाचा, त्याची आई या गावची आहे. काय तर रक्तात आला असेल का नाही? 4-2% तर आईकडनं. किती नम्रता. एवढ्या मोठ्या जोडीतलं पोरग भांडला असतं, पाकिट सुद्धा उघडून बघितलं नाही. शिवा आणि इराणी पलवान अशी कुस्ती चालू, कुस्ती जबरदस्त चाल लागलेली आहे. काय मिनिटात कुस्ती करणारा रवीराज चव्हाण, महाराष्ट्राचा वादळी पलवान, एक करकरती भिजल्या. एक मुलुक मैदान तोफा शिवा चव्हाण आणि शिवानं पुन्हा पकड मजबूत केली आहे. आता भात्यातलं शस्त्र काढा, चौदंडी गर्दनके स्वारी भरण्यातलं काम संपलंय. दोन्हीही पैलवान अनुभवसिद्ध आणि या समारा भारत मातेच्या मुकुटातील रत्न, सातारा जिल्ह्याचा कीर्तिकलश, महाराष्ट्राचा मानबिंदू, उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत आखाड्यावर येतात. जनमानसाचं प्रेम आणि भारताचं प्रेम या पलवानाला लाभलेलं आहे. मोहेगाव जगाच्या आणि पोकळ घेतला आणि वरच्यावर फिरला पोकळ घेतल्याला इराणी पैलवान टाळा टाळा टाळा. मोहीकरांना मानलं बरं का, कुस्त्या मात्र तगड्या घेतल्या बघा. डोळ्यात पारणं फेडणारा कुस्ती मैदान जोडला. एवढ्या खट्ट कुस्त्या आम्हाला कधी बघायला मिळाल्या नाहीत हो. एवढ्या खट्ट जी आतापर्यंत अनेक जण म्हणत होते कुस्ती घ्यायची घ्यायची आणि एकेरी पाठ घेऊन पकड मजबूत केली रविराज उर्फ शिवा चव्हाणना. पुणे जिल्ह्यातील आदर्श सरपंच बावकर साहेब त्या कुस्तीला पंच आहे. किरण भगत यांच्या बरोबर लढणारा सोनील पलवान चला. या किरणना पाकिस्तानच्या पलावरती विजय मिळाला, रशियाच्या पलावरती विजय मिळाला, इराणच्या पलावरती विजय मिळाला. असा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा पलवान. पिंजऱ्यातली कुस्ती मारुतीभाऊ जाधवने सांगलीला घेतली आणि तिथं किरण भगतने कीर्तिमानी केली. 2016च्या महाराष्ट्र केसरीमध्ये प्रकाश झोकात आले आणि 2017ला तर महाराष्ट्र केसरीच्या गदेला हात घातला. आतापर्यंत 48 महाराष्ट्र केसरी आहेत, त्यातल्या 4 टायटल गदा या सातारा जिल्ह्याला आहे. 1981चे महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे फलटण नदवळचे यांनी नाशिक मुक्कामी सरदार कुशलवरती विजय मिळवून महाराष्ट्र केसरीची गदा घेतली बापूसाहेब लोखंडीने. सेंट्रल रेल्वेचे पवार शिवाजी पाचपुते पट्टे. त्यानंतर 1995 ला संजय पाटील अटकीकरांनी महाराष्ट्र केसरीची गदा घेतली. सातारा जिल्ह्याला 4 टायटल गदा आहेत, आता 2 झाल्या. 1997-98 ला गोरख सराफ यांनी तिसरी गदा मिळवून दिली, 3 झाल्या. आणि 1999 ला धनाजी फडतरेंनी चौथी गदा मिळवून दिली. 2002 ला चंद्रकांत सोल फायनल आले मुन्नाला शेख बरोबर आणि मुन्नाला शेख महाराष्ट्र केसरी झाले, चंद्रकांत सोल उपमहाराष्ट्र केसरी झाले. 2006 ला बारामतीला अधिवेशन गेला आणि 4 वरच्यावर फिरलेला नाही म्हणतोय तो इराणी. म्हणजे पण टाळ्या तर करा की टाळ्या तर करा. आपण आनंद घ्यायचा, आपण काही बोलायचं नाही बाहेर, आपण आनंद घ्यायचा कुस्तीतला. उद्या हे क्षण नाही, ती नाही म्हणतोय. चला शिव पुन्हा तयार आहे, ती आग आहे. आबा सूळ फायनल आले अमोल बोचरे बरोबर. अमोल बोचरे महाराष्ट्र केसरी झाले, आबासूळ उपमहाराष्ट्र केसरी झाले. 2017 ला पुन्हा किरणच्या रूपानं सातारा जिल्ह्यात एक सोनेरी किरण दिसायला लागला, एक आशेचा किरण दिसायला लागला आणि किरण भगतनं जोड तोडत 2017चं अधिवेशन पुण्याचं गाजवला. अभिजित खटके बरोबर कुस्ती आली फायनलला. अभिजित खटके शिवराम नगर तालमीचा पहलवान, जन्मजात सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलेला गर्भ श्रीमंत घराण्यातला पोरगा, कुठेही मैदानावरती आज तगाती खेळले नाही. अभिजित खटके दादा कुठेही खेळले नाही. 125 ते 128 किलोचा बोजा होता आणि तेव्हा किरण भाऊचा बोजा 103 ते 105 च्या मध्ये होता. आंतरराष्ट्रीय कुस्ती संघ पुण्याला सराव करत होते काका पवार यांच्याकडे आणि सातारा जिल्ह्यावरनं हजारो गाड्या गेल्या पुण्याला. जे साताऱ्याची नोकरी होते पुण्यातले, कामाला दांडी मारली, अधिवेशन बघा आले. पोरगा गोदी कामगाराचा नारायण भगतचा पोरगा मोहिता मान तालुक्यातला, या शिंगणापूरच्या पायथ्याला असणारं छोटंसं गाव, एक प्रतिभा संपन्न असणारं गाव, महाराष्ट्राच्या नकाशावर 2017 आला आणि तिथं किरण भाऊनी उपमहाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली. महाराष्ट्र केसरीपासून एक आमचा चांगला पलवान सातारा जिल्ह्याचा जोर गेला व एक स्वप्न माझ्या पलवानाचं भंगलं गेलं. आणि एक स्वप्न तुटल्यानंतर काळजाला काय ओढ लागते ते ती पलवानाच्या पित्याला विचारा. 2018चं जालन्याचं अधिवेशन यात किरण भगतनी गाजवला, पण पुढे कमराची दुखापतीने डोकं काढला, केपीएल खेळत असताना कमराला लागला, बरोबर किरण भाऊ. आणि 2018 जालन्याच्या अधिवेशन मध्ये त्या दुखापतीने डोकं वर काढला. 2019 पालेवाडीचं अधिवेशन पुन्हा 2020 ला करून आला. 22 अधिवेशन सातारा जिल्ह्याला आला.
65 वर्षानंतर आणि सातारेकरांनी माना उंचावल्या. किरण तितक्या जोशात तयारीला लागला. शाहू स्टेडियमला अजिंक्यतारेच्या पायथ्याला आणि किरणची एंट्री झाली आणि 1 लाख पब्लिक उठून उभा राहिला आणि टाळ्याचा कडकडाट झाला. एवढं प्रेम कुठल्या पैलवानाच्या नशिबात लाभलं नाही हो. उत्तर भारतावरना रुबल आला, महाराष्ट्रातले अनेक पैलवान माती टोकरायले. हे किरण भगत म्हटला मी लढतो आणि त्या रुबलला चीत केलं. जस्सा पट्टी आला, पंजाबचा चहा आला, पंजाब केसरी, आणि त्या जस्सा पट्टीला कडेगावला मारला किरण भगतने. तीच कुस्ती कुंडलकरांनी कुंडलच्या मैदानावरती घेतली, पुन्हा जस्सा पट्टीला मारलं किरण भाऊनी. असा गुणी पैलवान, एक संस्कारशील पैलवान, नम्रताशील पैलवान हरिश्चंद्र विराट बाबानंतर या महाराष्ट्राच्या कुस्तीला एक नम्रताशील पैलवान कोण लाभला असेल तर तो म्हणजे उपमहाराष्ट्र केसरी हिंदुस्थानचा बेताज बादशाह किरण भगत.
माग तोंड करायचं नुसतं, कशाला फिरवू?
सुहास सेठ आपण आकड्यावरती या. कांबळे सर आपण या आकड्यावरती या. कोपराचा घोटना रविराज चव्हाणनी मानेवरती ठेवलाय, मानाचा खस काढायला लागला. पैलवानाच्या मानातला जीव गेला तर पैलवानकी संपते. जसं सापाच्या मानातला जीव गेला तर साप संपतो, तर हत्तीच्या सोंडातला जीव गेला तर हत्ती संपतो, तसा पैलवानाच्या मानातला जीव गेला तर पैलवान संपतो. कसं जेसीबी सारखे ताकद लावायला लागले बघ, वरनं बकेट दाबले का दाबतो या. हा काही कच्ची ताकद लागत असेल का? 1000 बैठका मारतोय तो, सपाट्या मारतोय, 5 किलोमीटर पळून येतोय, 4 वेळा दोर चढतोय, 4:40 वेळेला. 23 तारखेला पळशी तालुका खानापूर सांगली जिल्ह्याला ऐतिहासिक कुस्ती मैदान सत्यजित बया पाटील ते गावचे भूमिपुत्र सांगली जिल्ह्याचे पैलवानाचे आश्रयदाते जाहीर करतात. 1 नंबरला सिकंदर शेख लढणार आहेत, तिथंच किरण भगत 1 नंबरला लढणार आहेत. असं पळशीला ऐतिहासिक कुस्ती मैदान 23 तारखेला सकाळी 11 ते 2 वेळेत 100 रुपये पासून 10,000 पर्यंत गट घेतला जाणार. स्वारी भरलेल्या.
चैतन्य नेटके या तरुणांना पाहुणे देणगीदाते मान्यवरांच्या दरीवरती फेटे बांधलेल्या आणि डेंजर पोझिशन संपलेल्या कुस्तीमध्ये हिंदुस्थानचा बेताज बादशाह रविराज चव्हाण अर्जुनावर काका पवार यांचे पट्टे विजय झाले. टाळा टाळा टाळा. आता या.